नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, महाराष्ट्रातील पालकमंत्र्याची यादी आपण बघणार आहोत. नाशिक जिल्ह्याचे पालकमंत्री आहे बघा गिरीश महाजन. आता सांगली जिल्ह्याचे बनले आहे चंद्रकांत पाटील. पालघर जिल्ह्याचे आहे गणेश नाईक. जळगाव जिल्ह्याचे आहे बघा गुलाबराव पाटील. यवतमाळ जिल्ह्याचे आहे संजय राठोड. रत्नागिरी जिल्ह्याचे आहे बघा उदय सामंत. धुळे जिल्ह्याचे आहे बघा जयकुमार रावल. जालना जिल्ह्याचे आहे पंकजा मुंडे. नांदेड जिल्ह्याचे कोण आहेत तर अतुल सावे. चंद्रपूर जिल्ह्याचे आहे अशोक उईके. रायगड जिल्ह्याचे आहे अदिती तटकरे. सातारा जिल्ह्याचे आहे शंभूराज देसाई. लातूर जिल्ह्याचे शिवेंद्रसिंग भोसले. नंदुरबार जिल्ह्याचे आहे बघा माणिकराव कोकाटे. सोलापूर जिल्ह्याचे आहे जयकुमार गोरे. हिंगोली जिल्ह्याचे आहे नरहरी झिरवाळ. भंडारा जिल्ह्याचे आहे संजय सावकारे. छत्रपती संभाजीनगरचे आहे बघा संजय शिरसाट. आणि शेवटचं आहे धाराशिवचे आहे प्रताप सरनाईक. हे बघा छत्रपती संभाजीनगरचं औरंगाबाद नावाचे अगोदर कोणतं नाव होतं ते कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. आणि धाराशिव याच्या अगोदर कोणतं नाव होतं ते सांगा. आणि अहमदनगरचं नवीन नाव कोणतं ठेवण्यात आलेलं आहे हे देखील सांगा. धन्यवाद.